पुण्यासह घाटमाथा परिसरात पावसाचा जोर कमी झाला आहे. यामुळे घाटमाथा परिसरातील धरणांमधून सोडल्या जाणाऱ्या आवकमध्ये कपात करण्यात आली आहे. वेडगावमधून 1200, चिल्हेवाडीमधून 1100, मुळशीमधून 4300, वीरमधून 3800, वळीवळेमधून 2000 क्युसेक, खडकवासलामधून 1000 क्युसेकने विसर्ग सुरू आहे. असे असले तरी उजनीत बंड गार्डन मार्गे लाखाच्या घरात आवक येत आहे. उजनी धरण मागील वर्षाच्या तुलनेत यंदा 5 दिवस अगोदर धरण प्लसमध्ये आलं आहे. ही अत्यंत दिलासादायक बाब आहे. आज शनिवार 27 जुलै उजनी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुमच्यापर्यंत लवकर मिळतील. आज सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 87,764 क्युसेकने पाणी जमा होत आहे. कालच्या तुलनेत आज आवकमध्ये घट झाली आहे. काल रात्री 9 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणात 1,43,062 क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात 76.25 TMC पाणीसाठा जमा झाला आहे. तर उजनी धरण सध्या 23.50% आहे. मागील 21 तासात उजनी धरण 23% वधारलं आहे.